नमस्कार, संगमेश्वर आपल्या बोली भाषेतील संगमेश्वर मीडिया. काही तासांपूर्वी बातमी दिली होती आणि हा पहा संगमेश्वर बातमीचा दणका, संगमेश्वर मीडियाच्या बातमीचा दणका. संगमेश्वर वॉरियर्स आणि ताम्हाणे पंचक्रोशीमधील सुजाण नागरिकांना यांच्या लढ्याला आले यश. काही तासांपूर्वी बातमी दिली गेली होती. हा तोच रोड आहे जो आपण काल बातमीमध्ये पाहिलात की पूर्णपणे पाण्याने जलमय झाला होता, पूर्ण तुंबला गेला होता, त्यामुळे वाहतूकमध्ये अडथळा निर्माण झाला होता. मात्र सकाळ सकाळीच लवकरात लवकर JCB पाठवून PWD या विभागाने तात्काळ ह्या अडथळा दूर केलेला आहे आणि लवकरात लवकर जो कोट्यवधीचा निधी ह्याच्यावरती पास झाला आहे त्याप्रमाणे एस्टिमेटनुसार लवकरात लवकर काम करण्यात येईल असं सुद्धा आश्वासन दिलं आहे. तरीही ताम्हाणे पंचक्रोशी सुजाण नागरिक आणि संगमेश्वर वॉरियर्स या संघटनेने 15 ऑगस्ट दरम्यान आम्ही उपोषण करू असा इशारा दिला आहे. धन्यवाद. संगमेश्वर मीडिया आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा.